माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या भाषणापूर्वी खूपच एक चांगली सामाजिक घटना घडली आहे की सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका हद्दीतील संजय नगर झोपडपट्टी रिसा नंबर दोनशे सव्वीस ऑब्लिक एक ब पैकी येथील महानगरपालिकेच्या जागेवरील झोपडपट्टी नियमानुकूल करून घेण्याबाबत दाखले मिळाले आहेत. पाच जणांना आपल्या हस्ते ते दाखले मिळावेत अशी मी आपल्याला विनंती करतो. मी माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजींना विनंती करेन की त्यांनी आपल्या सगळ्यांना संबोधित करावे.
माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, आपल्या कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त.